हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशी सुटसुटीत बुंदी दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. एक वाटी पाणी घेऊया आणि त्यात एक वाटी साखर टाकूया. आपण आता एक तरी पाक बनवून घ्यायचा आहे. थोडीशी वेलची टाकूया, थोडंसं केशर. आता आपण एक वाटी बेसन घेऊया. त्याच्यात लागेल तसे आपण पाणी घालून त्याला मिक्स करून घेऊया. हाताने केलं तरी चालेल, चमच्याने पण एकदम छान होतं. जास्त आपल्याला घट्ट नाही करायचं, पातळसरच करायचं. ज्या वाटीने मी बेसन घेतले त्याच वाटीने पाणी टाकले. पूर्ण एक वाटी पाणी लागलं मला. तर चमच्याच्या साहाय्याने आपण याच्या गुटळ्या वगैरे असं फोडून घेऊया. इतकं असं पातळ लागते. पाच मिनिट आपण याला रेस्ट होण्यासाठी ठेवूया. हे बघा, आपली एक ताराची चाचणी अशी तयार झाली आहे. बघा, असं बोटाला चिकटते, एकदम छान अशी झाली. आता आपण ह्या प्रोसेसमध्ये त्याच्यात थोडंसं लिंबू पिळूया, म्हणजे जास्त ती पुढे जाणार नाही. चार थेंब लिंबूचे टाकले, तर गॅस बंद करूया. हे बघा, पाच मिनटं झाले. आता एक मी मोठा चमचा घेतलाय, त्याच्यामध्ये भरून घेते. तेल तापत ठेवलेले बघा मी, त्याच्यामध्ये आपण आता छानशी अशी बुंदी पाडून घेऊया. जितक्या पडतात तितक्या पाडायच्या, आपण हलवायची गरज नाही. एकदम छान अशा होतात. थोडं थोडं टाकलं एकदम गोल गोल अशा मस्त होतात. त्याचे बुडबुडे कमी झाले की आपण काढून घेऊया. हे बघा, आता हा पाक गरम केलाय, त्याच्यामध्ये आपण बुंदी एकदम छान अशी मिक्स करून घेऊया. आणि दोन मिनिटं पाकात ठेवायची आणि काढून घ्यायची. एकदम छान अशी बुंदी होती. आता मी काढून घेते. एका चाळणीत आपण असं पसरून ठेवायचं. जो एक्स्ट्रा पाक आहे तो खाली गळतो आणि एकदम आता सुकी बुंदी होईल. एकदम छान अशी लागते. आमच्या लहानपणी आम्ही असं वराडी म्हणून गेलो की पंक्तीमध्ये बुंदी चिवडा म्हणून आम्हाला नाश्ता भेटायचा. खूप छान पदार्थ आहे, करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.